बरोबर जे आहे
पत्रकार असतील यांना जे आहे ते मोठ्या
जे आहे ते संभाजी ब्रिगेड नवीन वर्षाचं जे आहे
जे आहे ते स्वागत जे आहे ते
नागरिकांचं जे आहे ते स्वागत करते.
संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून गुलाबाचं फूल असेल, त्याचबरोबर दूध असेल, दूध नाही तर दारू नाही तर दूध प्या असा आहे तो आपल्याला दिसून येतोय.
संभाजी ब्रिगेडचे जे पदाधिकारी आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या हातामध्ये जे फलक दिसतात, व्यसन
ग्लासमध्ये दूध भरलं जात आहे आणि हे दूध जे आहे त्यावर वाहनधारक आहेत त्यांना या ठिकाणी देताना चित्र दिसतंय. त्याचबरोबर
संभाजी ब्रिगेडच्या वतीने गेल्या अकरा वर्षापासून आम्ही जे आजचा युवक आहे तो पाश्चात्य देशाचं अनुकरण करून एक थर्टी फर्स्टच्या मध्यरात्री दारू पिऊन बेधुंदपणे गाड्या चालवताना दिसून येत आहे. युवकांना व्यसनापासून परावृत्त करण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने युवकांनो दारू नाही दूध प्या या उपक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षी आम्ही अकरा वर्षापासून हा उपक्रम घेत आहोत. छत्रपती संभाजी महाराज हे आमच्या प्रेरणास्थानी आहेत. छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श युवकांनी घ्यावा आणि युव- युवकांनी व्यसनापासून दूर व्हावं हाच या पाठीमागचा उद्देश आहे.
अ, तर
अ, सर्व पोलीस स्टेशन, सात पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये माननीय सी पी साहेबांच्या आदेशाप्रमाणे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. अ, नाकाबंदी तसेच फिक्स पॉईंट लावण्यात आलेले आहेत. त्याप्रमाणे जे हुल्लडबाजी करणारे, अ, तसेच ड्रंक म्हणजे दारू पिऊन किंवा कुठलेही अंमली पदार्थ सेवन करून वाहन चालवत असताना त्याच्यावर चालत असेल तर त्याच्यावर आपण कारवाई करत आहोत. या ठिकाणी
अ, जवळपास अ, आतापर्यंत आपण गेले दोन तीन तास झाला आपण इथं बंदोबस्तामध्ये आहात. अ, बऱ्याच जणांची तपासणी करतायत. अ, किती जणांवर कारवाई केली आतापर्यंत अंदाजे?
आतापर्यंत पंधरा सोळा लोकांवरती कारवाई केलेली आहे.
अ,